स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. खडकेवाके येथे पावन गणपती प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या महाआरतीसाठी युवा नेते खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी उपस्थिती लावली. पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं जेसीबीच्या सहाय्यानं फुलांची उधळण करत पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच फटाक्यांची आतषबाजी करून जंगी स्वागत ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. जनसेवा परिवर्तन मंडळाचे युवा नेते संदीप लावरे, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ मुजमुले, पावन गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रमोद पोकळे व खडकेवाके ग्रामस्थांच्या उपस्थितीत मंडळाने डॉक्टर सुजय विखे पाटलांचं जंगी स्वागत केलं. यावेळी युवा नेते संदीप लावरे, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ मुजमुले, माजी सरपंच सचिन मुरादे, पावन गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रमोद पोकळे, भीमशक्तीचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल गायकवाड, पत्रकार चंद्रकांत लावरे, जालिंदर काका मुरादे, कैलास मुरादे, नचिकेत लावरे, जालिंदर लावरे, प्रवीण मुरादे, ग्रामपंचायत सदस्य सुनील पोकळे, मधुकर मुजमुले, आदित्य मुजमुले, शरद मुरादे, राजेंद्र मुरादे, जनसेवा परिवर्तन मंडळाचे अध्यक्ष गोरक्षनाथ पोकळे, उपाध्यक्ष बापू मुरादे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डी साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांच्या वतीनं खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. खडकेवाके येथील गणेश भक्तांना संदीप लावरे, अमोल लावरे, संजय लावरे, भाऊसाहेब लावरे, हर्षल लावरे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
आज पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या या आरतीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खडकेवाके गावातील सर्व आमच्या माता भगिनी, सर्व आलेले ज्येष्ठ ग्रामस्थ, गणपती प्रतिष्ठानचे उपस्थित असलेले मामा आणि त्यांचे सर्व सहकारी, पोकळे वस्तीवरील आलेले सर्व आमचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ आणि युवक मित्रांनो, खर तर या गणपतीच्या कालावधीमध्ये परमेश्वर एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे कसा असतो, गणपती सगळ्यांनी बसवला आणि गणपती बसवल्यानंतर अनेक असे प्रश्न ज्या सोडवणुकीसाठी इथं असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघर्ष केला. संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, निळवंड्याच्या पाटपाण्याचा विषय असो, आणि मला सांगायला आनंद वाटतो की गणपतीची कृपा ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर किती मोठी आहे की कधी भूतो न भविष्य असं जायकवाडी आपल्या वेळे अगोदर भरून गेलं आणि जरी पाऊस आपल्याकडे कमी होता तरी सुद्धा ही पहिली वेळ आहे की सलग 2 महिने निळवंड्याचे कालवे आपण चालू ठेवले आणि प्रत्येक तळ हे भरून दिलेलं आहे. खडके वाक्याला पण पाणी आता ओलांडून वाहिलं. आणि तुम्हाला एवढंही सांगतो की हे देत असताना कुठल्याही नियमात नाही, फक्त या परिसरामध्ये जनतेने एवढं प्रेम आमच्यावर केलं, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पाणी सलग चालू ठेवलं. आज राहत्या तालुक्याचं पाणी बंद केलं आज, कारण की अजून पाणी सिन्नरला जायचंय, संगमनेर भागामध्ये जायचंय. पण एकच अट होती की खडके वाक्याचं पाणी ऑनलाईन शिवाय पाणी बंद होणार नाही. तर खडके वाक्याचं आता चांदवा ओलांडून वाहिलाय.
नामदार राधाकृष्ण पाटलांचं, नामदार राधाकृष्ण पाटलांचं.
आता अर्धा भाग खडक्याचा हा निळवंड्यावर आहे आणि अर्धा भाग साईगंगेच्या माध्यमातून गोदावरीवर आहे. आता निळवंड्याची जबाबदारी संपली, आता साईगंगेची जबाबदारी सुरू आणि इकडेही तळे सगळे भरून देणार आहोत, त्यामुळे तेही काही मागं राहणार नाही.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.